नांदेड जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव आणि खरंच क्रांतिकारी गाव, मराठा आरक्षणासाठी रात आणि दिवस मेहनत करणारं गाव, आरक्षणासाठी रात्रंदिवस मोर्चामध्ये बांधणी करणारं गाव म्हणजेच महादेव पिंपळगाव. आणि तिथला महादेव म्हणजे नवसाला पावणारा महादेव अशी ओळख असणारा महादेव. आणि त्यांचा आज म्हणजेच 1 ऑगस्ट रोजी 2024ला संघर्ष योद्धा मराठ्याचे सरसेनापती मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे. त्या निमित्तानं त्या नवसाला पावणाऱ्या महादेवाचं अभिषेक करणार आहेत काही आमच्या दादाला, म्हणजे 6 कोटी मराठ्यांचं देवत्व म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महादेवाचं अभिषेक करून आणि अभिषेक झाल्यानंतर गावाच्या सकल समाज मराठा महादेव पिंपळगावच्या वतीनं वृक्षारोपण करणार आहेत आणि झाडं लावणार आहेत. झाडं लावून त्यांना जोपासण्याची, प्रत्येक माणसानं जे झाड लावलं त्याची जिम्मेदारीसुद्धा घेतलेली आहे. आणि ही जिम्मेदारी का घेतली? कारण हे झाड जर वाचलं, हे झाड जर जगलं तर हे जग जगल, अशी भावना दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे व्यक्त करत आहे गाववाले आणि सकल मराठा समाज पिंपळगाव. आणि तेच तसंच आणि गोरगरीब जनता असो किंवा <clears throat> शालेय विद्यार्थी असो, त्यांना खिचडीचं वाटप आणि शालेय शैक्षणिक साहित्य वाटपाची भूमिका सकल मराठा समाज पिंपळगावच्या वतीनं करण्यात आली आहे. खरंच यांचं सकल मराठा समाज अखंड महाराष्ट्र राज्य यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि आमच्या मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एवढं सामाजिक काम करून त्यांना सामाजिक क्षेत्रातूनच वाढदिवसाच्या शुभेच्छा महादेव पिंपळगाव येथील सकल समाज बांधव देत आहेत. त्याच्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीनं धन्यवाद. आणि तसेच आणि सगळ्या युवकाला मी अशी विनंती करतो की त्यांनी रक्तदान शिबिरसुद्धा हे केलेलं आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये युवकांनी, मराठा सकल बांधवांनी भाग घेऊन रक्तदान शिबिरामध्ये योगदान द्यावं अशी माझी इच्छा करतो आणि दादाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा महादेव पिंपळगावच्या वतीनं देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.